त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो.
बुवा कतलाव
माझे प्रतिस्पर्धी शाहीर रुपेशजी रेवाळे, त्याचप्रमाणे अर्जुनजी कानकर सुंदर कार्यक्रमाचा इथे सादरीकरण केला, परंतु काही गोष्टी मला त्यातून सुद्धा खटकल्या. त्यांनी आता त्यांचा सातबारा
सावाकड
बरोबर. माझ्याकडे वेळ कमी आहे, तरी सुद्धा मी तेवढ्या वेळेमध्ये तुमचं मनोरंजन नक्की करेन, नक्कीच करणार.
कमी असला तरी कतलाव
प्रथम तुरेवाले शाहीर अर्जुनजी कालकर यांचा प्रथम मी विषय ऐकून दाखवतोय. ब्रह्मदेवाचे आयुष्य किती व त्यांच्या किती युगांचा व किती हजार वर्षाचा एक दिवस व त्या युगांची नावे काय? अर्जुन कालकर बुवा, जरा कान आता आहे ना उघडे ठेवा, नाही तर तेल टाका कानात,
शाबास.
गरम करा आणि कानाची भोकपोकी करा. हा बरं, मी तुमचा प्रश्नाचं उत्तर देतोय, तुमच्या प्रश्नाचं
हा दे दे बुवा.
बारकाईने लक्ष द्या.
हा मरू देसो कोण नाही ऐकत.
हा, ब्रह्मदेवाचे आयुष्यमान शंभर वर्ष आहे.
हा
या वर्षाचे कोष्ट येणेप्रमाणे आहे. कृतयुग सतरा लाख अठ्ठावीस हजार, त्रेतायुग बारा लाख शहाण्णव हजार, द्वापारयुग आठ लाख चौसष्ट हजार, कलियुग चार लाख बत्तीस हजार, कृत, त्रेता, द्वापार व कली पर्याय एक हजार पर्याय ब्रह्मदेवाचा दिवस अथवा कल्प हे तीनशे साठ दिवस एक वर्ष अशी सध्या अशी संख्या ब्रह्मदेवाची पन्नास वर्ष म्हणजे एक परार्ध निघून गेले आहे व दुसरे सुरू झाले आहे.
बरोबर आहे.
हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
शाबास शाबास.
बुवा,
बरोबर आहे, बरोबर आहे,
तुम्ही मान्य करणार नाही, तुम्ही कुत्र्याचे शेपूट वाकडा ती वाकडा
बरोबर आहे. शाबास.
ते नळीत घाला, नाही तर आणखी तुमच्या भोकात घाला.
बस तू बस, पुढला नको बोलू. नाही शाबास. बदलाव
बरं असो,
पेटव.
बुवा काय म्हणाले? बुवा बारी मुंबईला करताय, कशी पाहिजे? ओ, सात वर्षाचा असल्यापासून या कलेमध्ये आहे.
बरोबर आहे बुवा,
सात वर्षाचा असताना, मी खोटं बोलत नाही, माझा रेकॉर्ड तपासा.
बरोबर आहे.
सात वर्षाचा असल्यापासून बुवा या कलेमध्ये आहे. चंद्रकांत बुवांचा मी शिष्य आहे.
ताट मानेने सांगतोय, तुमचे घराणे शाहीर गेले, स्वर्गवासी झाले, त्यांना भेटलो मी या विषयावरती. खरंच मी त्यांच्याकडनं खूप काही शिकलो, खूप चांगले त्यांच्याकडे ज्ञान होतं. कशी बारी करायची बुवा, मुंबईत करायची किंवा कुठं करायची, थोडं युट्यूबला कार्यक्रम बघा. मी नुसता याच रंगमंचावरती नाहीये, सगळे रंगमंच फिरून आशिया खंडामध्ये
बरोबर आहे.
असा माझा रेकॉर्ड आहे बुवा. हा सुनील वीर दिसतो, पण तो तसा साधा सुद्धा जरी दिसला तरी त्याच्या कलेमध्ये जे काय कमावलंय ना बुवा, ते तेवढं तुम्हाला अजून हसून सुद्धा जमणार नाही.
बरोबर आहे. शाबास.
अहो बारी मुंबईत करा किंवा कुठेही करा, अहो बारी ती बारी असते. हे भजनच करा तुम्ही, भजन
बरोबर आहे. शाबास.
भजन करा, भजन. मला सुरांचं ज्ञान शिकवू नका.
शाबास, शाबास.
अहो सुरा सुरांचं ज्ञान मला शिकवू नका बुवा. हा बरं असं ते जाऊ द्या.
नको नको घे तू बुवा. खतलाव खतलाव.
हा पहिले तुम्ही आधी सुरात या. मी तुमच्या गाण्याची आता चाल देणारच होतो, परंतु थोडं वेळेअभावी हे सगळं थांबवतोय, कारण माझ्याकडे फक्त वीस मिनिटं दिलेली आहे आणि या वीस मिनिटात तुमची किती खोलून मारायची ना ते आता माझ्याकडेच आहे. हा हा
काय घे वा झाला.
बुवा तुम्ही दोघं दोघं जण, ते पण काळं वेळ.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी एकटा. अहो काय तरी तुम्हाला वाटलं पाहिजे, समोर प्रेक्षक बसले ते तुम्हाला सांगतील. हा बरं जाऊ दे, तुमचा सातबारा थोडासा खोलून दाखवतो, पण शास्त्र आधारित. मी कोणाच्या जीवनावर किंवा कोणाच्या आयुष्यावर बोलणार नाही.
बुवा पेटव तू,
हा
पेटव पेटव.
या कावळ्याला रंग काढू नये कधी. काय म्हणतोय बघा, या कावळ्याला रंग काढू नाही कधी, राजहंस नाही झाला. शेवटी कावळा तो कावळा, आपल्या गुणाने काळाच राहिला. अरे चिमणी सारखा, अरे चिमणी सारखा चिव चिव करतो. काय म्हणतोय बघा जरा ऐका. चिमणी सारखा चिव चिव करतो बुवा हा तुरेवाला, अरे मर्दा सारखा मर्दो असून हा, मर्दा सारखा मर्द असून हा, फसला बाईच्या नादाला.
शबास.
ही कथा आहे सुग्रीवाची आणि वालीची. बुवा, मी कोणाच्या आयुष्यावर बोललो ना, हे पहिलंच बोलून दाखवलं होतं ना. आज या ठिकाणी माझ्या थोडस कानावर आले, आमचे प्रख्यात गायक झिमन बुवा या ठिकाणी आलेले आहेत. झिमन बुवांना सुद्धा माहित असेल, दोन हजार बारा मध्ये सुद्धा मी झिमन बुवांबरोबर गाणी केलेली आहे घाटिवल्यामध्ये. हा, अहो बोंब ही उठली तळ्यावरती, रसिकजण, बोंब ही उठली तळ्यावरती. आमच्याकडे सापूचं तळ म्हणून
बरोबर आहे बुवा, शबास
लक्षात, सापूचं तळ म्हणून आमच्या इकडे प्रसिद्ध आहे लांजामध्ये.
शबास.
बोंब ही उठली तळ्यावरती, हे दोघे बुवा तिथेच असतात कधीतरी.
बरोबर आहे, फटक्यावर असतात.
अहो बोंब ही उठली तळ्यावरती, झाली चर्चा याच्या नावाची. बुवा म्हणतील हे काय काय बोलणार याच्यावर?
काय नाही बुवा, तू घे रे.
हा, तर म्हणते हे असं नव्हतं गाणं, तसं होतं. अहो बोंब ही उठली तळ्यावरती, चर्चा ही झाली नावाची. हा, काय बघाया बुवाची, काय बघाया बुवाची, याने बायको पळवली भावाची. अहो बोंब ही उठली गावात, अहो बोंब ही उठली गावात, झाली चर्चा याच्या नावाची. काय बघाया बुवाची, बघाया बुवाची, त्याने बायको पळवली भावाची.
बघे भारी बघ.
काय बघाया बुवाची, याने बायको पळवली भावाची.
जणो फक्त माझ्याकडे पाच मिनिटाचा अवधी आहे, फक्त पाच मिनिट.
हा हा करतो.
संस्थेने फक्त माझ्याकडे पाच मिनिटं दिली आहे.
बुवा दुसरा गाणं घे.
ओपन मध्ये भेटा बुवा, ओपन मध्ये भेटा.
बरोबर आहे. शाबास!
अहो, या साठी एखादं मैदान घ्या आणि मैदानावर ठेवा एखादी बारी, संध्याकाळपर्यंत उजडेपर्यंत करण्याची माझी तयारी आहे.
रत्नाम! बरोबर आहे.
हाय तुमची, अहो तुमची तेवढी लायकी नाही, थोडक्यात सांगायचं.
हाय हाय.
मी सांगितलं ना बुवा, भजनच करा, भजनच करा.
बुवा पेटव गाणं एखादा.
हा स्वतःला समजतो, हा स्वतःला समजतो गाणारा बुवा मी मोठा, याला कळेना स्वतःच्या लंगटीचा फाटा, फाट्यामधून फुटल्या तीन वाटा. से शास्त्राधारे बुवा जर ज्ञानी असतील तर खरोखर त्याचा मला अर्थ सांगतील. फाट्यामधून फुटल्या तीन वाटा, रणात घालीन तुला मी उपराटा, उपराटा घालून तुझ्या पोटावर ये बुवा, तुझ्या पोटावर ठेवीन मी पाटा.
शाबास!
पाटामधून फुटल्या तीन वाटा, पाट्यामधून फुटल्या तीन वाटा, आणि या शाहीर बुवाच्या गळ्यात बांधीन मी महादेवाचा घंटा.
शाबास! बुवा कदलाव रे.
रणात नडला भारी हा पडला असा वीर लढाऊ शूर, रणात नडला भारी हा पडला असा वीर लढाऊ शूर, धरून नेम मारिला याच्या धनुष्य गांडीवर.
शाबास!
हो मायबाप रसिकजन हो, कुणीही मनाला लावून घेऊ नका, शास्त्र आधार आहे.
बुवा कथा सांग.
चालू धनुष्यावरती हा विषय आहे. रणात नडला भारी हा पडला असा वीर लढाऊ शूर, धरून नेम मारिला त्याच्या धनुष्य गांडीवर.
शाबास!